मराठी महाराष्ट्राचा अभिमान, उद्योजकांचा सन्मान. मराठी महाराष्ट्राचा अभिमान, उद्योजकांचा सन्मान.
नमस्कार सर, समाचार वाणी आणि रिसेल.इन प्रेझेंट्स महाराष्ट्र उद्योजकता पुरस्कार 2025मध्ये आपलं खूप खूप स्वागत. काय नाव आहे सर आपलं आणि कुठून आलात आपण?
माझं नाव आहे दीपक साबणे. मी छत्रपती संभाजीनगरवरून आहे आणि माझा व्यवसाय आहे Sabne Furniture Mall, जे की रिटेल इंडस्ट्रीमध्ये काम करतो, फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक रिगार्डिंग.
अच्छा, तर सर, अजून आपल्या उद्योगबद्दल आमच्या उद्योजकांना, नवीन पिढीला काय सांगाल? कशा पद्धतीच्या तुम्ही सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात?
याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचरच्या जे गुड्स असतील त्याच्याबद्दल आपण रिटेल क्षेत्रामध्ये काम करतो. काम करत असताना प्रचंड मेहनत करावी लागते, हे सर्वांनी लक्षात ठेवा. स्ट्रगल जर करण्याची जर तयारी असेल तर नक्कीच यश भेटेल आणि फ्युचरमध्ये जर कोणाला काही असं वाटलं तर सजेशन पण आपण त्यांना देऊ शकतो, अडचण नाही.
येस सर, जेव्हा आपल्याला हा गव्हर्नमेंट रेकग्नाइज्ड असा उच्च दर्जाचा महाराष्ट्र उद्योजकता पुरस्कार जेव्हा जाहीर झाला, आपल्याला समजलं की आपल्याला आता जायचं आहे या पुरस्कारामध्ये, तर तेव्हा काय वाटलं आपल्याला आणि आज इथे येण्याची किती उत्सुकता होती?
प्रथम मी रिसेल.इनचं मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो का त्यांनी आम्हाला ह्या अवॉर्डसाठी त्यांनी आपल्याला अवॉर्डसाठी त्यांनी आपल्याला नॉमिनेट केलं. कारण तुम्ही जर आमचा जर विचार नाही असा केला, कदाचित आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो. आणि ह्या बाबतीत जर विचार केला तर आमची Sabne Furniture Mallची टीम असन, ग्राहक असन, मित्रपरिवार असन आणि हितचिंतक असन आणि रिसेल.इनची टीम असन, तर यांच्यामुळे हे अवॉर्ड भेटणं आम्हाला शक्य झालं. त्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आभार.
येस सर, आमच्याही टीमकडनं आपल्याला कॉंग्रॅच्युलेशन्स आणि thank you so much sir.
The next award category is Best Furniture Mall in Chhatrapati Sambhajinagar. And the award goes to the CEO of Sabne Furniture Mall. Can I have Shri Deepak Sabne on the stage?
अभिमान, उद्योजकांचा सन्मान.